ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. निगेटिव्ह मतदान म्हणजे NOTA नव्हे, प्रस्थापितांच्या विरोधात मतदान म्हणजे निगेटिव्ह मतदान. काँग्रेस, भाजप, राष्ट्रवादी व मनसे, शिवसेना वगैरे पक्ष हे भांडवलशाहीवादी व ब्राह्मणशाहीवादी पक्ष आहेत. या प्रस्थापित पक्षांनी आपल्या हिताचे निवडणूक मॉडेल बनवलेले आहेत. यांच्या मॉडेलमध्ये जात, धर्म, पैसा, साखर सम्राट वगैरेंचं मिश्रण असते. या मॉडेलप्रमाणे जनतेनं मतदान केलं तर ते पॉझिटिव्ह मतदान. हे प्रस्थापित मॉडेल नाकारून पुरोगामी लोकांनी केलेलं मतदान निगेटिव्ह ठरते. पुरोगामी मतदारांचे निगेटिव्ह मतदान सोडण्यासाठी या प्रस्थापित पक्षांनी नकली पुरोगामी पक्ष स्थापन केले आहेत. या नकली पुरोगामी पक्षांना बी टीम म्हणून ओळखलं जातं. तमिळनाडूतील डी एम के पक्षाप्रमाणे ब्राह्मणशाही नष्ट करण्याचा कृती कार्यक्रम व कम्युनिस्ट पक्षांप्रमाणे भांडवलशाही नष्ट करण्याचा कार्यक्रम ज्या राजकीय पक्षाच्या जाहीरनाम्यात दिसेल त्याच पक्षाला मतदान करणे म्हणजे खरेखुरे पॉझिटिव्ह मतदान होय. प्राध्यापक श्रावण देवरे, अध्यक्ष, ओबीसी आघाडी, राजकीय आघाडी.